Hi hello friends, Sangita क्रिएशन्समध्ये आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला परफेक्ट पद्धतीने गोट कसा घालायचा ते. इथं मी ब्लाऊज पूर्ण स्टिचिंग करून घेतलेला आहे, पाहू शकता. आता ब्लाऊजला गोट घालताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असती तर व्यवस्थित गळ्याची कटिंग आणि ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे जिथं आपण हुक पट्टी आणि लूप्स पट्टी लावतो तो भाग. तर इथे पाहू शकता हेवी साईज चेस्ट आहे, 42 साईजचा हा ब्लाऊज आहे आणि 1.5 इंच ते शिलाई मार्जिन सोडलेले आहे. आणि आता पुढचं नेक बघून घेऊया. आता पुढच्या गळ्याचं जो हुक पट्टी आणि लूप्स पट्टी आहे ती एकमेकांवर व्यवस्थित ठेवून बघायची, कमी जास्त किंवा खालीवरती नाही ना. तर इथे पाहू शकता एकदम एकसारखी ही गळ्याची पट्टी आहे, कमी जास्त असेल तर व्यवस्थित ॲडजस्टमेंट करून घ्यायची. आता गोट घालताना लागते ती गोटपट्टी. तर आता मी तुम्हाला इथे सांगणार आहे की गोटपट्टीची कटिंग कशी करायची ते. तर मी काय करते, 1.25 इंच रुंद अशी गोटपट्टीची रुंदी घेते आणि लांबी जेवढी गळा असेल तेवढी घेते. तर इथे मी 1.25 इंच रुंद अशी मार्किंग करून दाखवते तुम्हाला. 1.25 इंच रुंदाची मी सरळ स्ट्रेट पट्टी कटिंग केलेली आहे आणि अशाच पद्धतीच्या आता ह्या 2-3 पट्ट्या कटिंग करून घेते. तर आता मी सरळ पट्टी कटिंग करताना जर ब्लाऊजचं आधीचं कापड असेल तर तुम्ही अगोदरच सरळ एक दोन जरी एक साईज पट्ट्या काढल्या तर होऊन जातात. पण आता इथे हेवी साईज चेस्ट होती आणि ब्लाऊजचं कापड थोडंसं कमी होतं म्हणून आता मला ह्या छोट्या छोट्या पट्ट्या काढून मी ह्या जोडून घेणार आहे. पण तुमच्याकडे जर जास्तीचं कापड असेल तर तुम्ही एकसारखी सरळ पट्टी काढू शकता किंवा एकसारख्या दोन पट्ट्या काढल्या तरी पूर्ण गळ्याचं मेजरमेंट होऊन जातं. आता ही पट्टी जोडताना 1/4 इंच शिलाई मार्जिनवरती पट्टी जोडून घ्यायची एकमेकांना. आता एकदा एक शिलाई मारली की ही पट्टी अशी उलटून घ्यायची आहे आणि हा जो भाग आहे तो कोणत्याही एका साईडला करायचा आहे, लेफ्टला किंवा राईटला, आणि त्यावरती पुन्हा शिलाई मारून घ्यायची आहे. असं जर केलं पट्टी जोडल्यानंतर तर गोट घालताना जिथे आपण पट्टी जोडली तिथे जाडसरपणा येत नाही. इथे पाहू शकता मी अशा छोट्या छोट्या पट्ट्या जोडून लॉंग पट्टी तयार केलेली आहे, कारण माझ्याकडे कापड कमी होतं. जसं की मी तुम्हाला सांगितलं की जास्त कापड असेल तर तुम्ही जास्त पट्टी घेऊन करू शकता. आता हे पट्टी मी या पट्टीला जोडून घेते. आता ही पूर्ण पट्टी जोडून झालेली आहे आपली. जर अखंड असेल तर काही प्रॉब्लेमच नाही. आता ही पट्टी मी जवळजवळ गळ्याची जेवढी लेंथ आहे तेवढी तुम्ही हवं तर मेजरमेंट टेपने मोजून घेऊ शकता आणि जर जुन्या ताई असतील तर त्यांना अंदाज येऊन जातो. पण तुम्ही जर नवीन असाल, नवीन शिकत असाल तर गळ्याची जी काही लांबी आहे ती मेजरमेंट टेपच्या साहाय्याने मोजून घ्यायची आहे. आणि आता ही पट्टी इथे पहा मी फोल्ड कशी केलेली आहे, पुढच्या बाजूने 1/4 इंच आणि बरोबर सेंटरला अशी फोल्ड केलेली आहे. आता ही पट्टी मी इथे पहा कशी बरोबर ठेवली आहे.
आणि आता ह्याला मी टीप मारून घेते. ही मेन महत्त्वाची ट्रिक्स आहे की पुढच्या बाजूने थोडीशी दुमडून घ्यायची आणि मग ही पट्टी अशी बरोबर सेंटरला पकडायची आणि पकडल्यानंतर ब्लाऊजचा भाग त्यावरती व्यवस्थित ठेवायचे आणि 1/4 इंच मार्जिन घेऊन पूर्ण ब्लाऊजला अशी टीप मारून घ्यायची आहे. आता पूर्ण ब्लाऊजला पट्टी जोडून झाल्यानंतर इथे पाहू शकता जिथे आपण ही पट्टी जोडली तो भाग असा वरती उचलून घ्यायचा आहे. हा जो भाग आहे तो असा वरती आला पाहिजे की नाही खाली, हा भाग वरती घ्यायचा आहे आणि जी पट्टी आपण फोल्ड करून लावलेली आहे ती ह्या भागावरती पूर्ण अशी दुमडून घ्यायची आहे, पूर्ण त्याला लपेटून घ्यायची आहे आणि तो जो पट्टीचा आतला भाग आहे ब्लाऊजचा तो असा वरतीच स्टँड राहायला पाहिजे आणि त्याला ही पट्टी दुमडून घ्यायची आणि मग शिलाई मारायची आहे. कारण ज्यावेळेस आपण गोट मारतो तर बऱ्याच वेळा काय करतो, तो ब्लाऊजचा जो काठाचा भाग असतो जो आपण स्टिचिंग केलेला तो खाली पडतो आणि तो पडल्यामुळे मग आपला गोट उलटा पडण्याची शक्यता असते. तर असं नाही करायचं. इथे तुम्ही पहा जो खालचा भाग आहे तो वर धरायचा आहे असं. आता मी अंगठ्याच्या बाजूने दाखवते तुम्हाला. हा अंगठा आहे, अंगठ्याने आतमध्ये ब्लाऊजच्या तो भाग आहे तो वरती लोटायचा आहे आणि वरच्या बोटाने ही पट्टी बरोबर अशी दुमडून घ्यायची आणि मग एकदम कडेवरती एकसारखी शिलाई मारायची आहे. आणि पूर्ण जो ब्लाऊजचा भाग आहे त्याला अशाच पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने आतला जो पट्टीचा भाग आहे तो बरोबर वरती लोटायचा आहे आणि वरची जी आपण गोट पट्टी काढलेली आहे ती आतमध्ये बरोबर व्यवस्थित लपेटून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने एकसारखी एकदम कडेवरती व्यवस्थित शिलाई मारायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही गोट घातला तर मी 100% खात्री देऊन सांगते की तुमचा गोट कधीच उलटा पडणार नाही आणि तुम्हाला ज्या काही तिरकस पट्ट्या कापण्याची गरज पडते त्याही पडणार नाही. आता मी नेहमी ब्लाऊजला ज्यावेळेस गोट घालते, मी असं म्हणत नाही की तिरकस पट्ट्या घातल्या काढल्या आणि त्याने जर गोट घातला तर तो व्यवस्थित येत नाही. हो, तिरकस पट्ट्यांचाही गोट घालावा लागतो, पण तो कधी तेही सांगते. तर ज्यावेळेस आपलं नेकची उंची म्हणजे गळ्याची उंची कमी असेल, समजा आता बोट नेक आहे त्यामध्ये 4 इंचच घेतो आणि समजा 7 इंचापेक्षा कमी जे गळे असतात जुन्या बायका शिवायच्या त्या पद्धतीने जर गळे असतील तर तुम्हाला तिथे तिरकस पट्टीशिवाय पर्याय नसतो. पण इथं जर डीप नेक असेल तर तुम्ही त्यासाठी सरळ पट्टीचे गोट काढून कटिंग करून स्टिचिंग करू शकता. आता इथे पाहू शकता मी ह्याच पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला गोट घालून घेतलेला आहे. तुम्हाला मी आतल्या बाजूने फिनिशिंग दाखवते. इथे पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा गोट आलेला आहे आणि शिवाय जे गोटचं कापड आहे तेही थोडंसं जाड आहे तरीसुद्धा एकदम नाजूक आणि सुंदर फिनिशिंगसह गोट घालून झालेला आहे. ही पद्धत तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि जर गोट छान आला तर कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला ते. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.